श्री Swami samarth, ओम नमः शिवाय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आश्विन शुद्ध दशमी अर्थात विजयादशमी किंवा दसरा हा केवळ एक सण नाही, तर तो आहे वाईटावर चांगल्याचा, असत्यावर सत्याचा आणि अंधारावर प्रकाशाच्या विजयाचा सोहळा. प्रभू श्रीरामाने रावणाचा वध केला आणि देवी दुर्गेने महिषासुराचा संहार केला. म्हणूनच हा दिवस विजय मुहूर्त ढ म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक असलेल्या या दसऱ्याच्या दिवशी केलेले छोटेसे उपायही तुमच्या जीवनात मोठे बदल घडवून आणू शकतात. आज आम्ही तुम्हाला असे 5 महाउपाय सांगणार आहोत जे तुमच्या आयुष्यातून सर्व संकटे, नकारात्मकता दूर करतील आणि धनसंपत्ती, यश व सुखसमृद्धी घेऊन येतील. हे उपाय अगदी सोपे आणि प्रभावी आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा. चला तर मग जाणून घेऊया हे चमत्कारी उपाय. उपाय क्र. 1. शमी आणि अपराजिता पूजन. दसऱ्याच्या दिवशी सर्वात महत्त्वाचा आणि फलदायी उपाय म्हणजे शमी आणि अपराजिता, गोकर्ण या वनस्पतींचे पूजन. शमीचे महत्त्व. महाभारतात पांडवांनी आपला अज्ञातवास संपल्यावर याच शमीच्या वृक्षावर लपवलेली शस्त्रे पुन्हा धारण केली होती. शमीचे झाड हे शनिदेवाचे प्रतीक मानले जाते. उपाय. दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी सीमोल्लंघन करताना शमीच्या झाडाजवळ जा. त्याला जल अर्पण करून राईच्या तेलाचा किंवा शुद्ध तुपाचा दिवा लावा. त्याची विधिवत पूजा करा आणि खालील मंत्राचा 11 वेळा जप करा. शमी शमयते पाप, शमी शत्रुविनाशिनी, अर्जुनस्य धनुर्धारी, रामस्य प्रियदर्शिनी. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील शनिदोष दूर होतो, सर्व संकटे टळतात आणि कोर्ट कचेरीच्या कामांमध्ये विजय मिळतो. ब. अपराजिता फुलांचा उपाय. अपराजिता म्हणजे जी कधीही पराभूत होत नाही. ही फुले देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. उपाय. या दिवशी देवी लक्ष्मीला 7 अपराजिताची निळी फुले अर्पण करा. त्यातील 3 फुले पूजेनंतर तुमच्या घरातील तिजोरीमध्ये किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवा. बाकीची फुले दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यात किंवा झाडाखाली ठेवा. हा उपाय तुमच्या घरात धनसमृद्धी आणि स्थिर लक्ष्मी आकर्षित करतो. उपाय क्र. 2. आर्थिक समस्या निवारण. जर तुमच्या घरात आर्थिक चणचण असेल, कर्जबाजारीपणा वाढला असेल किंवा पैसा टिकत नसेल तर दसऱ्याचा दिवस यावर मात करण्यासाठी अत्यंत शुभ आहे. नारळाचा उपाय. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीची विधीपूर्वक पूजा करा. पूजेमध्ये त्यांना एक जटा असलेला नारळ अर्पण करा. पूजन झाल्यावर हा नारळ लाल कपड्यात गुंडाळून तुमच्या तिजोरीमध्ये किंवा धान्याच्या कोठीत ठेवा. हा उपाय तुमच्या घरात धनधान्याची वाढ करतो आणि आर्थिक स्थिरता आणतो. ब. लक्ष्मी कुबेर पूजन. शस्त्रपूजनासोबतच या दिवशी आपल्या तिजोरीमध्ये लक्ष्मी माता आणि कुबेर महाराज यांची प्रतिमा, तसबीर ठेवून त्यांची पूजा करा. यामुळे कुबेर महाराजांचे आशीर्वाद मिळतात आणि तुमच्या धनप्राप्तीच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतात. क. कर्जमुक्तीसाठी. कर्जमुक्तीसाठी दसऱ्याच्या दिवशी हनुमानाची उपासना करणे खूप फलदायी ठरते. 11 वेळा हनुमान चालिसाचे पठण करून राम हनुमान मंत्राचा जप करा आणि कर्जमुक्तीसाठी मनोभावे प्रार्थना करा.
उपाय 3. नकारात्मकता आणि दृष्ट काढण्यासाठी. दसऱ्याचा दिवस नकारात्मक शक्तींवर विजय मिळवण्याचा असतो. तुमच्या घरात जर सतत भांडणे, वादविवाद किंवा आजारपण असेल तर हे उपाय करा. ओ लिंबू मिरचीचा उपाय. दसऱ्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून 7 लिंबू आणि 7 मिरच्या एकत्र गुंफून त्यांचा हार तयार करा. हा हार तुमच्या मुख्य दरवाजावर लटकवा. हा उपाय तुमच्या घरात प्रवेश करणारी नकारात्मक ऊर्जा आणि दृष्ट दूर करतो, ज्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धीचे वातावरण राहते. ब. मोहरीचा उपाय. थोडीशी मोहरी घेऊन कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या डोक्यावरून घड्याळाच्या दिशेने 7 वेळा उतरवा. नंतर ती मोहरी घराच्या बाहेर दक्षिण दिशेला फेकून द्या. या उपायामुळे घरातील सदस्यांवरील वाईट नजर आणि अशुभ शक्तींचा प्रभाव दूर होतो. उपाय 4. मनोकामना पूर्ती आणि यशप्राप्ती. जीवनात यश मिळवण्यासाठी आणि तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रभू श्रीरामाचे पूजन करा. उपाय. दसऱ्याच्या दिवशी प्रभू श्रीरामाची आणि माता सीतादेवीची आराधना करा. या दिवशी सुंदरकांड किंवा हनुमान चालिसा पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. सुंदरकांडचे पठण केल्याने तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. पूजा करताना रामाचे हे बीजमंत्राचा 108 वेळा जप करा. क्लीन राम, क्लीन राम, फट राम, फट रामाय नमः. नवीन कार्य, व्यवसाय किंवा कोणतेही महत्त्वाचे काम सुरू करण्यासाठी हा दिवस सर्वोत्तम आहे, कारण हा विजय मुहूर्त आहे. निष्कर्ष आणि समारोप. तर मित्रांनो, हे होते दसऱ्याच्या दिवशी करायचे 5 अत्यंत प्रभावी महाउपाय. दसरा हा केवळ आनंदोत्सव नाही, तर तो आपल्या जीवनात सोन्याचे दिवस आणणारा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. या दिवशी आपट्याची पाने देऊन डस सोनं डह लुटायला विसरू नका. वाईटावर चांगल्याचा विजय मिळवणाऱ्या या पवित्र सणाच्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा अनुभव कमेंट करून सांगा. धन्यवाद.